ज्या मंडळींना ढोकळा खायला तर खूप आवडतो, पण यामध्ये सायट्रिक ॲसिड, दही, सोडा, लिंबू, इनोसारखे पदार्थ घातले जातात म्हणून काही जणांना ते चालत नाही. आज आपण रोजच्या वापरातल्या डाळ तांदळापासून एकदम जाळीदार आणि मस्त चवीचा ढोकळा बघणार आहोत, ज्यामध्ये दही, सोडा, इनो, लिंबू, सायट्रिक ॲसिड असं काहीही वापरलेलं नाही. पिठामध्ये फक्त मीठ, हळद घाला आणि एकदम जाळीदार आणि मस्त ढोकळा तुमचा खाण्यासाठी तयार होईल. तर रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससह तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. जर रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. डाळ तांदळाचा ढोकळा बनवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा मेजरिंग कपने एक कप आणि वजनी म्हणाल तर साधारणतः दोनशे ग्राम प्रमाणात रोजच्या वापरातला कोणताही जुना तांदूळ घ्यायचा आहे, ज्याचा भात केल्यानंतर छान सुटसुटीत मोकळा होतो असा जुना तांदूळ आपल्याला घ्यायचा आहे. म्हणजे तुमचा ढोकळा अगदी छान दाणेदार आणि जाळीदार तयार व्हायला मदत होईल. तुमच्याकडे जर जुना तांदूळ नसेल तर इडलीचा रवा जरी तुम्ही इथे वापरला तरी सुद्धा चालू शकेल. कोणत्याही किराणा स्टोअरमध्ये अगदी सहज उपलब्ध होतो. तर ज्या कपने एक कप तांदूळ घेतलेला आहे त्याच कपने बरोबर पाव कप किंवा पन्नास ग्राम प्रमाणात इथे आपण उडीद डाळ घेतलेली आहे. म्हणजे एकाच वाटीच्या प्रमाणाने घेतलेली सगळी जिन्नस मोजून घेणं सुद्धा तितकंच गरजेचं आहे. सेम कपने पाव कप चणा डाळ घेतलेली आहे. तुम्हाला जर चणा डाळ चालत नसेल, काही पथ्य असतील तर याऐवजी तुम्ही इथे मूग डाळ वापरली तरी सुद्धा चालू शकेल. बनवण्याची पद्धत सेमच आहे. तर घरामध्ये असा हा मेजरिंग कप नसेल तर कोणत्याही एखाद्या वाटीचं किंवा मोठ्या पेल्याचं प्रमाण तुम्ही घेऊ शकता, पण घेतलेली सगळी जिन्नस मोजून घेणं गरजेचं आहे, म्हणजे ढोकळा तुमचा बऱ्यापैकी परफेक्ट व्हायला मदत होईल. आता इथे आपण अर्धा चमचा मेथीदाणा घेतलाय. एक तर मेथीदाणा पौष्टिक सुद्धा असतो आणि पीठ फर्मेंट करायला लवकर मदत करतं. तर इथे साधारणतः तीनशे ग्राम आपण ही सगळी जिन्नस मोजून घेतलेली आहे. यापासून एक साधारणतः चारशे ते साडेचारशे ग्राम तुमचा ढोकळा अगदी सहज तयार होतो. जास्त करायचं असेल तर प्रमाण तुम्ही इथे वाढवू शकता. घेतलेला डाळ तांदूळ एक दोन ते तीन पाण्याने छान चोळून चोळून आपण धुवून घेणार आहोत. एक दोन ते तीन पाण्याने डाळ तांदूळ स्वच्छ धुवून घेतल्यानंतर यामध्ये भरपूर पाणी घालायचं आहे आणि साधारणतः एक पाच सहा तास किंवा रात्रभर तुम्हाला हे भिजत घालायचं आहे. शक्यतो रात्रीच घाला, म्हणजे रात्रभर मस्त मऊसूद डाळ तांदूळ भिजून तयार होईल, सकाळी छान वाटता येईल आणि दिवसभर उष्णतेमुळे हे पीठ चांगलं फर्मेंट व्हायला मदत होतं. तर मी सुद्धा रात्रीच असं हे डाळ तांदूळ भिजत ठेवलेलं होतं. सकाळी बघितलं की हे छान भिजून तयार होतं. जरी तुम्ही जास्त प्रमाणात करत असाल तर सेम पद्धतीने धुवून तुम्हाला रात्रभर भिजत घालणं गरजेचं आहे. असं छान भिजून झालं की ज्या पाण्यामध्ये आपण डाळ तांदूळ भिजत घातलेला होता, बऱ्यापैकी पाणी आंबट असतं, हे पाणी अजिबात फेकून द्यायचं नाही, तर डाळ तांदूळ वाटताना याच पाण्याचा आपल्याला उपयोग करायचा आहे. म्हणजे तुमचं पीठ हलकंसं आंबट होतं आणि लवकर फर्मेंट व्हायला मदत होतं. मिनिटासाठी बाजूला ठेवून देणार आहोत. आता एका सेपरेट भांड्यामध्ये सेम कपने इथे आपण अर्धा कप कांदे पोह्यांचे जाड पोहे घेतलेले आहे. आता डाळ तांदळाचा आपण ढोकळा करतोय, कडक न होण्यासाठी पोहे थोडेसे वापरायचे. पोह्यांमुळे तुमचा ढोकळा अगदी मऊसूद जाळीदार व्हायला मदत होतं. एक दोन पाण्याने स्वच्छ पोहे आपण धुवून घेणार आहोत. यातलं सगळं एक्स्ट्रा पाणी काढून टाकणार आहोत आणि मिनिटभरासाठी असंच बाजूला भिजत ठेवणार आहोत. जसं आपण नॉर्मली कांदे पोह्यांसाठी भिजवतो अगदी त्याच पद्धतीने.
आता पोहे भिजत आहेत तोवर इथे आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये जे डाळ तांदूळ भिजत ठेवलेले होते त्यातले एक तीन ते चार पळ्या काढून घेणार आहोत आणि हे आंबवलेलं पाणी यामध्ये थोडं थोडं वापरणार आहोत. कमीत कमी पाण्याचा उपयोग करत छान बारीक आपल्याला ही पेस्ट किंवा हे छान आपल्याला पीठ करून घ्यायचं आहे. जितकं तुम्ही पीठ बारीक कराल तितका ढोकळा तुमचा मऊसूद छान तयार होईल. तर पहिल्या बॅचमधलं हे डाळ तांदूळ आपण बारीक छान करून घेतलेलं आहे. सेम मिक्सरच्या भांड्यामध्ये पुन्हा थोडेसे डाळ तांदूळ काढून घेणार आहोत आणि दोन मिनिटं भिजवून घेतलेले हे पोहेसुद्धा छान नरम झालेले आहे, हे सुद्धा काढून घेणार आहोत. गरजेपुरतं थोडंसं पाणी वापरून एक तीन बॅचमध्ये डाळ तांदूळ पोहे सगळं आपण छान वाटून घेतलेलं आहे. असं हे पीठ आपलं फायनली तयार झालेलं आहे. बघू शकता खूप जास्त पातळ नाही किंवा खूप जास्त घट्टसर नाही, असं हे जसं आपण नॉर्मली इडली डोशाचं पीठ कसं करतो अगदी तसंच आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. एक दोन मिनटं सगळी जिन्नस छान एकजीव करत असं पीठ चांगलं आपल्याला फेटून घ्यायचं आहे, म्हणजे ही सगळी जिन्नस छान एकजीव व्हायला मदत होतं. आता हे भांडं थोडंसं छोटं वाटतंय म्हणून थोड्या बऱ्यापैकी मोठ्या भांड्यामध्ये हे पीठ आपण काढून घेणार आहोत. कधी कधी काय होतं, उष्णतेमुळे जास्त पीठ फर्मेंट होतं, वरपर्यंत येतं, म्हणून थोड्या मोठ्या भांड्यामध्ये काढून घेतलं की हे सगळं यामध्येच राहतं, म्हणून असं थोड्या मोठ्या भांड्यामध्ये हे पीठ आपण काढून घेतलेलं आहे. सध्या उन्हाळ्याचे दिवस सुरू आहेत, वातावरण सुद्धा गरम असतं, शिवाय किचन प्लॅटफॉर्मवर जिथे आपण स्वयंपाक किंवा जेवण वगैरे बनवत असतो ती ठिकाण सुद्धा बऱ्यापैकी उष्ण किंवा गरम असते. मग अशा ठिकाणी प्लॅटफॉर्मवर तुम्हाला हा टोप ठेवायचा आहे. अगदी पाच सहा तासात पीठ चांगलं फर्मेंट होऊन तयार होतं. किंवा आपले व्हिडिओ बऱ्यापैकी परदेशातून सुद्धा बघितले जातात, तर त्यांच्याकडे बऱ्यापैकी उष्णता कमी असते. मग अशा वेळेस ओव्हन फक्त दोन मिनिटासाठी गरम करून घ्यायचा आहे, स्विच काढून टाकायचा आहे आणि त्यामध्ये तुम्हाला एक पाच सहा तास किंवा अगदी दिवसभर तुम्हाला हे फर्मेंट करायसाठी ठेवून द्यायचं आहे. म्हणजे अगदी छान याला जाळी सुटते, बऱ्यापैकी उष्णता सुद्धा मिळते आणि हे तुमचं पीठ छान जाळीदार तयार मिळतं. म्हणजे काल रात्री मी हे डाळ तांदूळ भिजत ठेवलेलं होतं, सकाळी नऊ ते दहा वाजता पीठ बारीक करून फर्मेंट करण्यासाठी ठेवून दिलेलं होतं आणि संध्याकाळचे बरोबर चार ते साडेचार आता वाजलेले आहेत आणि हे पीठ आपलं तयार झालेलं आहे. बघू शकता किती जाळी आलेली आहे, मस्त पीठ तुमचं फर्मेंट झालेलं आहे. म्हणजे हा ढोकळा बनवण्यासाठी तुम्हाला अजिबात सोडा, दही, इनो, फुल सॉल्ट किंवा लिंबू अजिबात वापरावा लागत नाही. बऱ्यापैकी उष्णतेमुळे याला आंबटपणा सुद्धा आलेला असतो. म्हणजे छान जाळीदार आंबटसर तुमचा ढोकळा या पिठापासून तुम्हाला तयार करता येते. मस्त आयडिया आहे. तसं हे पीठ छान तयार झाल्यानंतर फक्त दोन मिनिटं थोडंसं आपल्याला हे फेटून किंवा छान एकजीव करून घ्यायचं आहे. आता या पिठापासून फक्त ढोकळाच नाही बरं का, तर डोसा, उत्तपम, आप्पे आहे, इडले आहे, अगदी सगळे साऊथ इंडियन पदार्थ तुम्ही तयार करू शकता. यापैकी अर्ध पीठ आपण असंच ठेवून देणार आहोत, अर्ध्या पिठाचा आपण ढोकळा तयार करणार आहोत. या उरलेल्या पीठ साधारणतः एक दोन ते तीन दिवस फ्रीजमध्ये अगदी व्यवस्थित राहतं. हवे ते पदार्थ तुम्ही यापासून तयार करून खाऊ शकता.
आता हे उरलेलं पीठ जे आहे त्या पिठाचा आपण ढोकळा तयार करणार आहोत. आता या पिठामध्ये फक्त चवीपुरतं किंवा अर्धा चमचा आपण मीठ घालणार आहोत आणि अगदी पाव चमचा किंवा दोन चिमूटे यामध्ये आपण हळद घालणार आहोत. ढोकळ्याला हळद खूप जास्त घालायची नाही, नाहीतर ढोकळा हलकासा कडवट लागतो. दोन्ही जिन्नस पिठामध्ये छान एकजीव करून घेणार आहोत. पिठाला बऱ्यापैकी छान जाळी आलेली आहे, तर यामध्ये इनो सोडा अजिबात वापरायचा नाही. अशा वयस्कर मंडळी असतील किंवा तरुण मंडळी सुद्धा असतील, बऱ्याचदा त्यांना सोडा इनो चालत नाही, काही जणांना वर्ज्य असतं, तर मग अशा वेळेस तुम्हाला हा ढोकळा करून नक्कीच खाता येईल. अगदीच कमीत कमी साहित्यात आणि छान बऱ्यापैकी हलका फुलका तुमचा ढोकळा तयार मिळतो. पीठ छान एकजीव करून घेतलेला आहे. आता स्टीमरच्या प्लेटला थोडंसं तेल आपण लावून घेणार आहोत. घरातल्या एखाद्या जेवणाच्या ताटामध्ये किंवा प्लेटमध्ये करून घेतलं तरीसुद्धा चालू शकेल. माझ्याकडे स्टीमर होता, स्टीमरचं प्लेट होतं, तर त्यामध्ये आपण हा ढोकळा तयार करणार आहोत. तेल चांगलं पसरून घेतलेलं आहे. यामध्ये सगळं पीठ जे तयार केलेलं आहे, तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार ताट जितकं लहान मोठं असेल त्यानुसार पीठ घालायचं आहे. थोडंसं असं हे आपटून किंवा थोडं टॅप करून घ्यायचं आहे, म्हणजे यामध्ये बबल्स किंवा थोडेसे गोळे होऊ नये. स्टीमरमध्ये साधारणतः दोन ग्लास किंवा तांब्याभर आपण पाणी मोठ्या आचेवर छान उकळून घेतलेलं आहे. तुमच्याकडे जर स्टीमर नसेल किंवा असं हे इडलीचं भांडं नसेल तर तुम्ही घरातलं कोणतंही कढई किंवा टोपामध्ये असं हे पाणी उकळून वर ताटावर तुम्ही हा ढोकळा वाफवून घेऊ शकता. ताट ठेवलेलं आहे, झाकण लावणार आहोत आणि मध्यम आचेवर साधारणतः एक पंधरा मिनिटं आपण हा ढोकळा छान वाफवून घेणार आहोत. लक्षात असू द्या, जर तुम्हाला असं वाटत असेल ढोकळा चांगला फुलावा, मस्त मौसूद व्हावा, तर पाण्याला छान उकळी आल्यानंतरच भांडं ठेवायचं आहे आणि यामध्ये पंधरा मिनिटं आपण हा ढोकळा वाफवून घेतलेला आहे. ढोकळा तयार झालाय की नाही हे बघण्यासाठी कडेपासून अगदी मध्यभागीपर्यंत सुरी अशी घालून बघायची. अजिबात तुम्हाला ही ओलसर वाटत नसेल तर तुमचा ढोकळा शिजून मस्त तयार झालेला आहे. जर सुरीला थोडंसं पीठ लागल्यासारखं वाटतंय किंवा ओलसर वाटत असेल तर आणखीन थोडासा वेळ तुम्ही हा ढोकळा वाफवून घेऊ शकता. पण हा ढोकळा आपला परफेक्ट तयार झालेला आहे. पंधरा सोळा मिनिटात मध्यम आचेवर छान वाफवून आपला ढोकळा तयार मिळतो. तुमच्या घरामध्ये छोट्या छोट्या वाट्या किंवा प्लेट असेल त्याला थोडंसं तेल लावून तुम्ही छोट्या छोट्या वाट्या किंवा प्लेटीमध्ये सुद्धा ढोकळे तयार करू शकता. असं हे ढोकळ्याचं ताट खाली काढून थोडंसं कोमट करून घेणार आहोत, कारण कोमट झाल्यानंतर आपसूक याच्या कडा मोकळ्या होतात. तोवर इथे मस्त ढोकळ्यासाठी एक फोडणी तयार करणार आहोत. तर त्यासाठी टोपामध्ये थोडंसं किंवा एक अर्धी पळी आपण तेल घेतलेलं आहे. तेल छान कडकडीत गरम झालं की अर्धा चमचा मोहरी घालणार आहोत. मोहरी चांगली फुलू द्यायची आहे, नाही तर खाताना कचकच लागते. मोहरी छान फुलली की एक हिरवी मिरचीचे तुकडे घातलेले आहे, आठ दहा कढीपत्त्याची पानं घातलेली आहे. सगळी फोडणी अगदी मध्यम आचेवर आपण चांगली परतून घेतलेली आहे. सगळ्यात शेवटी यामध्ये अगदी पाव चमचा आपण इथे हिंग पूड घेतलेली आहे. फोडणी छान खरपूस परतून घेतल्यानंतर एक कपभर आपण यामध्ये साधं पाणी घालणार आहोत. ज्या कपने बाकीची जिन्नस मोजून घेतलेली होती अगदी त्याच कपाने आपण एक कपभर यामध्ये साधं पाणी घातलेलं आहे.
अगदी पाव चमचा किंवा दोन चिमूट आपण यामध्ये मीठ घेतलेलं आहे आणि तीन ते चार चमचे यामध्ये आपल्याला साखर घ्यायची आहे. आता मोठ्या आचेवर साखर संपूर्ण विरघळेपर्यंत चमचाने एकसारखं ढवळत आपल्याला याला छान एक उकळी आणायची आहे. तर साधारणतः दोन मिनिटातच अशी पाण्याला छान उकळी आलेली आहे. सगळी जिन्नस छान एकजीव झाली आहे आणि पाण्याला अशी मस्त खदखदून एक उकळी आलेली आहे. पाण्यामध्ये साखर संपूर्ण विरघळलेली आहे. पाण्याला हलकीशी उकळी आली की गॅस बंद करून हलकंसं कोमट करायला सोडून द्यायचं आहे. इथे साधारणतः दोन मिनिटं झालेली आहे. जर तुमचा ढोकळा चांगला थंड झाला की आपसूक याच्या कडा अशा मोकळ्या झाल्यासारख्या दिसतात. आता आपण याला चमचाने किंवा सुरीने थोड्याशा कडा आपल्याला मोकळ्या करून घ्यायचा आहे आणि या ढोकळ्याला आपण काढून घेणार आहोत. बघू शकता अगदी अख्खाच्या अख्खा ढोकळा असा हा वेगळा झाल्यासारखा तुम्हाला दिसत असेल. याला छान जाळी सुटलेली आहे, मस्त मऊ लुसलुशीत आणि एकसारखा तुमचा हा ढोकळा तयार झालेला आहे. आता आवडीप्रमाणे जसे तुम्हाला छोटे मोठे तुकडे करायचे असेल ढोकळ्याचे तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. ढोकळ्याचे जितके तुम्ही छोटे छोटे तुकडे कराल तितकं गोड फोडणीच्या पाण्यामध्ये हे चांगले मुरले जातील, छान फुलतील आणि खाण्यासाठी सुद्धा लवकर तयार मिळतील. म्हणून शक्यतो छोटे छोटेच आपल्याला इथे करायचं आहे. असे हे सगळे आपण तुकडे करून घेतलेत. तुकडे थोडेसे असे मोकळे करून घेणार आहोत. असं का माहिती आहे का, याला थोडंसं असं मोकळं करून घेतलं की साखरेची किंवा जी फोडणी आपण तयार केली यामध्ये चांगले असे खाचे असल्यामुळे चांगलं मुरलं जातं आणि लवकर खाण्यासाठी ढोकळा तयार मिळेल. आता ही फोडणी हलकीशी कोमट झालेली आहे. आता वरून आपल्याला ही मस्त ढोकळ्यावर पेरून घ्यायची आहे. सगळी फोडणी एकसारखी सगळीकडून आपण ही अशी टाकून घेतलेली आहे आणि साधारणतः एक पाच दहा मिनिटांसाठी अशीच बाजूला ठेवून देणार आहोत. म्हणजे हवं तितकं साखरेचं फोडणीचं पाणी ढोकळा शोषून घेईल आणि छान मऊसूद तुमचा हा ढोकळा खाण्यासाठी तयार मिळेल. मला तर खूप घाई झालेली होती, तर साधारणतः एक चार पाच मिनटं आपण असंच ठेवलेलं होतं. ते एक तुकडा तुम्हाला इथे मी दाखवते. बघू शकता किती मस्त जाळी आलेली आहे, एकदम लुसलुशीत आणि छान हलका फुलका खाण्यासाठी तयार झाला आहे. खमण ढोकळा किंवा बेसनाचा ढोकळा जितका असतो त्यापेक्षा थोडा कमी, पण खायला अगदी मस्त लागतो. तर बऱ्याच मंडळींना इनो, लिंबू, दही, सोडा असं काही चालत नसेल तर अशांनी हा ढोकळा नक्की करून बघा. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच खूप जास्त आवडेल. तर रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. आपल्या रेसिपीज तुम्ही कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की लिहा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.